ज्याच्याकडे पर्याय जास्त असतात तो अनेकदा चांगल्यातही दोष शोधत बसतो आणि शेवटी खरं प्रेम हातातून निसटून जातं. आता कधीतरीच येते आठवण तुझी, आधीसारखी मनाला छळत नाही. जगण्यात इतका गुंतलो आहे मी की तुला आठवायलाही वेळ मिळत नाही. मी कर्माला विचारलं, सत्याला कुठं लपवून ठेवतोस? कर्म उत्तरलं, मी त्याला लपवत नाही, मी फक्त वेळ येईपर्यंत त्याला तलवारीसारखं धार लावतो. पुढल्या जन्मी येताना आपण फक्त एकमेकांसाठी येऊ, नको हा खेळ पुन्हा म्हणून एकाच जातीत जन्म घेऊ. प्रत्येक गोष्ट ही ठराविक काळासाठीच आपली असते, म्हणून मिळाल्याचा गर्व आणि गमावल्याचा पश्चाताप नसावा. माझ्या नावाचं कुंकू तुझ्या कपाळी असावं, मंगळसूत्र गळ्यात आणि मी तुझ्या डोळ्यात दिसावं. जग दुसरीकडं असलं तरी तू माझ्या बाजूने राहावं आणि मृत्यूही समोर दिसताना मी तुझ्या मिठीत राहावं.